म्हणतात, एक खरा मित्र मित्राला कधीही खचू देत नाही. जगण्याला एक महत्त्व आणि जीवनाला एक कारणही देऊन जातो. अशाच एका आदर्श मैत्रीचं उदाहरण हे धाराशिव येथील मित्राने मांडलं. धाराशिव येथील मुरुम गावातील पंचाहत्तर मित्राच्या समूहाने आर्थिकदृष्ट्या खालवलेल्या मित्राला उदरनिर्वाहासाठी एक मिनी ट्रक भेट दिली. कोरोना काळात कॅन्सरग्रस्त झाल्याने कुटुंबाची आर्थिक स्थिती फार दयनीय झाल्याने कुटुंबाचा उदरनिर्वाह कठीणाईने चालत होता. मैत्री दिनाचं औचित्य साधून प्रतिभा निकेतन विद्यालयाच्या एकोणीसशे शहाण्णवच्या बॅचने जवळपास दोन लाख रुपये खर्च करून वर्गमित्राला मिनी ट्रक भेट दिली, ज्याने त्याची उपजीविकेची गरज भागवता येईल.
म्हणतात ना, चालणाऱ्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. तर आजच्या या कार्यक्रमाचं स्वरूप पाहून असंच मनास वाटतं. अतिशय सुंदर आणि स्तुत असा उपक्रम आज या ठिकाणी जागतिक मैत्री दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी आयोजित केला आहे. शहाण्णव सत्त्याण्णवची बॅच आहे मुरुम शाळेची. सर्वांनी मित्रांनी मिळून त्यांचे जे वर्गमित्र होते आनंद कोळी साहेब यांना त्यांनी काहीतरी आर्थिक परिस्थिती त्यांची थोडीशी हालाकीची असेल, पण आपल्या मित्र जागतिक मित्र दिनाच्या निमित्त ठेवून आपला मित्र देखील आपल्या सगळ्या समाजाच्या प्रवाहामध्ये कुठेतरी पुढे गेला पाहिजे म्हणून सर्वांनी मिळून आज त्यांना गाडी या ठिकाणी गिफ्ट दिलेलं आहे. त्याबद्दल सर्व वर्गमित्रांचे मी अतिशय मनपूर्वक आभार मानतो. तुमच्या या कार्याला शुभेच्छा देतो. असंच ही जी परंपरा किंवा ही जी आहे ते मैत्रीची परंपरा जी आहे, ज्या काळामध्ये श्रीकृष्णाने सुदामाला म मैत्रीची मदत केली होती, तसे तुम्ही आज सगळे या ठिकाणी मला श्रीकृष्ण रूपात दिसतात आणि तुम्ही आज यांना मदत केलेली आहे, त्याबद्दल तुमचे परत एकदा मनापासून आभार मानतो. आणि असंच समाजातल्या कुठल्याही व्यक्तीला जर मदत झाली तर निश्चित आपल्या सगळ्यांसाठी ते चांगलं राहील.
आज Friendship Day
फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने तुम्हाला परत एकदा शुभेच्छा आहे आणि तुमचं अभिनंदन करतो. मित्रांनो.